तर मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. तर तुम्ही बघू शकता आज आमच्या गावात साफसफाई, धुवून पुसणं म्हणजे सगळं गावातील स्वच्छता चालू आहे. कारण की तुम्हाला माहीत आहे वंदनीय राष्ट्रसंत Tukdoji maharaj यांची पुण्यतिथी आमच्या गावात साजरी होत आहे. तर चला बघू. नमस्कार मित्रांनो, आज 18 नोव्हेंबर 2023 रोजी आमच्या गावामध्ये वंदनीय राष्ट्रसंत Tukdoji maharaj 55व्या पुण्यतिथी महोत्सव सोहळ्यात म्हणजे पुण्यतिथी झालेली आहे, पण आमच्या मंडळाने असं एक ठरवलं का बी म्हणजे कार्यक्रम घ्यायचा, आपण कार्यक्रम घ्यायचा म्हणून ठरवलं. तर आज कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की सकाळी 11 वाजता आम्ही वृक्षारोपण केलं आणि आता 12 वाजतापासून ब्लड डोनेशन चालू झालेलं आहे. म्हणजे 12 वाजले नाही, 12 वाजतापासून आमचं ब्लड डोनेशन चालू झालेलं आहे. तर रक्तदान शिबिर चालू झालेलं आहे, तर त्यामध्ये ते सुद्धा केलं आम्ही, रक्तदान शिबिरसुद्धा चालू झालं. सायंकाळी 6 वाजता bhajan आहे. त्यानंतर सायंकाळी 8 वाजता जाहीर व्याख्यान आहे. व्याख्यान या सरांचं आहे प्राचार्य डॉक्टर करमजीत सिंग राजपूत, सॉरी करमसिंग राजपूत, अर्थशास्त्र विभाग प्रमुख आहे लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी इथचे. तर यांचं व्याख्यान आहे. ओ एक मिनिट, यांचं व्याख्यान आहे आज. तर समोरचा सीन तुम्हाला दाखवतोच. आपल्या आजच्या व्लॉगला सुरुवात झाली असं जाहीर करतो. आणि उद्यासुद्धा 19 नोव्हेंबर या ठिकाणी म्हणजे उद्या रोजी 19 नोव्हेंबरला सुद्धा जाहीर कीर्तन ठेवलेलं आहे संध्याकाळी. कीर्तन सुखदास गाडेकर Maharaj, मोझरी, अमरावती, नाव ऐकलं असेल तुम्ही, त्या महाराजांचं उद्या कीर्तन आहे. तर तो आपला व्लॉग कंटिन्यूच आहे. तर मित्रांनो, तर चला मग आजचा आपला व्लॉग सुरुवात करतो. आजच्या आपल्या व्लॉगला सुरुवात करतो. माझे शब्द थोडे मागे पुढे होते तर माफ करा मला. तर चालू करूया आपला व्लॉग आजचा. नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Vanjari घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन एक व्लॉग. तर तुम्ही या व्लॉगसाठी जुळून राहा, बहुत सारी मदत द्या, म्हणजे बहुत सारं प्रेम द्या. Love you, I love you, thank you so much. आणि आपण 50Kच्या जवळ पोहोचलोच. <laughs> तुमच्या शुभेच्छा माझ्या हृदयापर्यंत पोहोचल्या. Thank you so much, love you. कमेंटमध्ये जय गुरुदेव टाका सगळेजण. आणि चला आजचा ब्लॉग आपला सुरुवात करू. मित्रांनो बघू शकता आपल्यासोबत अनिकेत भाऊ आहे, भास्कर भाऊ आहे आणि इकडं आशिष भाऊ सुद्धा आहे. आशिष भाऊचं इकडं ब्लड घेणं चालू आहे. बघू शकता आपले मामा येते, ताई आहे, मामी आहे इकडे. हो फोटो काढतो बिलकुल. मित्रांनो बघू शकता गव्हर्नमेंट हॉस्पिटल चंद्रपूर या ठिकाणचे सर लोक आपल्या रक्तदान शिबिरात सामील झालेले आहे, म्हणजे त्यांनी आलेले आहे, त्यांचा ब्लड काम इथे आलेलं आहे. आणि सर्व आमच्या गावातील मंडळी, तसेच बघू शकता चंदू मामा बोबडे, हे समोरचे कार्य करत असताना आमचे महेश भाऊ दुर्वे यांनी सुद्धा ब्लड दिलेलं आहे. प्रशांत भाऊ झाडे यांनी सुद्धा ब्लड दिलेलं आहे. मित्रा, कसं वाटत आहे तुला ब्लड देऊन? कसं वाटत आहे? चांगलं वाटत आहे. आशिष भाऊ इंटरव्ह्यू घ्या त्याचा, कसं वाटत आहे त्याला विचार. मागं बॅग आहे बे. कॉफी हो. बस 5 मिनिटात येत आहे कॅमेरा. सोहन भाई का ब्लड है, देखो कितना स्पीड पकड़ रहा. <laughs> कैसा लग रहा भाई तेरे को? एक नंबर. आवाज ही बंद हो गया भाई का. मित्रांनो, आता आपली बारी आहे, आपण आता ब्लड देणार आहोत. थोडी थोडी फट पाहिजे आपले आप येत नाही रे, आपण आपल्याला भेव नाही लागत. ब्लड वडचं काही भेव लागत नाही आपण.
हा, पैलवान वंजारी.
गुन्हेगारी क्षेत्र, जिल्हा 34 नाही, जिल्हा 29, जिल्हा 29, यवतमाळ, गुन्हेगारी क्षेत्र पिछाऊन. मित्रांनो, आता स्टॅन आणि मी आम्ही दोघं ब्लड देणार आहोत. स्टॅन, स्टैन, कैसे लग रहा आपको?
बंगाली.
कैसे लग रहा आपको? थोड़ी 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 फट रही है.
बहुत अच्छा. 3 लीटर ब्लड दिया, 3 लीटर.
देने का भोसड़ी झूठ बोल. तो दोस्तों, अभी हम ब्लड देने जा रहे हैं.
रक्त देण्याचं मेन कारण म्हणजे
थोडी थोडी
का रक्त देण्याचं मेन कारण म्हणजे
चॉकलेट. हा, बघू शकता. काय म्हटलं?
रक्त देण्याचं मेन कारण म्हणजे
हा.
तू आले फेकत आहे बे.
बक्सा
<laughs>
वांगे इकडे.
रे हा.
चंदू मामा है हमारे, ये बहुत अच्छे मामा है ये चंदू मामा. चश्मा निकालो ना, चश्मा निकालो ना.
काढू का?
काढा ना चश्मा, लगाओ ना सर, सर चश्मा लगाओ.
हा, गुंगा कापी देतो.
कहाँ से हो चश्मा?
कॉफी आहे का?
Thank you so much वैभव, माझ्यासाठी कॉफी आणल्यामुळे. ए, तू रोज रोज नाक साफ करत जा तुझं. <laughs> बघू शकता तुम्ही कॉफी.
Coffee with Karan.
<laughs>
बरं ना.
तर म्हणूनच म्हणतो ना ते याच्यात मावन नाही याच्यावर भीती.
ते पण त्याच्यात लिहून घ्या.
दाबू का?
दाबून दे. दे लावून देतो.
बप्या देव लागतात. ब्लॉग चालू कर मित्रांनो. बघू शकता स्टँड.
गाडी इकडे दाखवत आहे रे.
अबे पाय ना आता घेणं.
ऑपरेशन चालू आहे.
लावायचं ना, ते लावायचं, पट्टी लावायचं. हाताचं ठेव, असंच ठेव.
गेलं.
जरा त्याला पट्टी लावून देऊ ना. लावून दे.
एवढी मोठी.
बॉल जाऊ.
पंपिंग करत जा. अभी हमरी बारी, हमारी तो अभी थोड़ी थोड़ी
जेव्हा तुझा फोटो काढला का मोबाईल कॅमेरामध्ये? फोटो काढला का तुझा कॅमेरामध्ये? हो, काढला ना.
नाही लढून तर होड आहे.
न झालं.
मोन्या झोपला.
<laughs> मोंजिया
बहुत पट.
घे कॉपी घे.
आता का लावू देशील का पीस म्हणशील? थांब ना थोडसा, टाकलं त्याच्या रक्तात. भेटल का नाही गुरुजी रस?
पाहू आता शोधायला का, शोधासाठी काय वेळ लागते.
कुठे टूस
हे काढायचा आहे स्टॅप.
ये काच काच.
ठीक आहे.
हा, मर्द को कभी दर्द नहीं होता है,
दर्द होईन तरी कोणाला सांगशील बे तू?
अबे लढलेला हे कापून ठेवणार रे, व्हिडिओ काढला.
अं? मग झालं घे.
मर्द को कभी दर्द नहीं होता है.
झोपा झोपा बे तरी झोपा.
पप्पा फास्ट भरताय का बे माझ्यापेक्षा?
मला भरले दुसरी बकेट.
चल, अपने सीने में बहुत बहुत खून है यार. देख, स्टैंड से पहले अपनी अपनी बाटल भर गई पूरी. चल तो इसको पीछे पीछे अपनी भर गई पूरी. देख सकते हो, चैलेंज है.
नुसत्या फकायच्या. अबे दुसरी बाटल हो.
काले बंद करताय बे, चालू कर ना म्हणलो.
याची बाटल का 3-4 सेकंदात भरली होती.
चालू आहे का रे हिम्या? हा, याची बाटा किती मी
3-4 सेकंदात भरली होती.
याला का नाही हे ब्लड देणं समजत नाही भाऊ. मित्रांनो, या रावल्याले ब्लड देणं का आले म्हणते हे समजत नाही. याचं 3-4 सेकंदात बाटल भरली का ना, ते मुडव्याचं रक्त निघलं का. अरे हे आम्हाला देणं रक्तदान शिबिर मध्ये.
तुम्ही 5 बकेट कोणाची?
तर मित्रांनो, तर आपले हे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला. बघू शकता आपले समितीचे, म्हणजे आपले जे समितीचे मेन मेन माणसं त्यांनी आता ब्लड दिलं लास्टला. आता आपला रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. आणि समोरचा कार्यक्रम कसा आहे, आता समोरचा कार्यक्रम भजन आहे, बघू शकता तुम्ही. आता 6 वाजता भजन आहे आणि सायंकाळी 8 वाजता जाहीर व्याख्यान आहे प्राचार्य डॉक्टर करमसिंग राजपूत सर यांचं. हे लोकमान्य टिळक विद्यालयाच्या वणीचे अर्थशास्त्र प्रमुख हे बालाभाऊ दुर्वे बघू शकता, महेश दुर्वे. हे बॉल याला म्हणजे बॉल दाबाची टेक्निक बघा, याला म्हणजे ninja Technique.
Ninja technique, ninja.
Bengali sir, तुम्हाला काय काय होते?
Camera operator, camera sanitize.
Sanitiser. तुम्हाला मुळीचा त्रास आहे ना?
नाही, आम्हाला नाही, सरांना.
याचं ब्लड का मित्रांनो, आपलं जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर बघू शकता प्राचार्य डॉक्टर करमसिंग राजपूत सर आपल्यासमोर.
या विदर्भामध्ये मी अनेक गावांमध्ये फिरलो आहे. तुमच्या विदर्भामध्ये कापूस मोठ्या प्रमाणात पेरला जातो आणि कापसावरच माझं संशोधन आहे, त्यामुळे त्याच्यातली बारीक सारीक माहिती मला आहे. जेव्हा मी विदर्भात फिरत होतो तेव्हा मी जे जे लोक मी सर्वेमध्ये घेतले त्या लोकांना एक प्रश्न विचारत होतो. खर्च 32,000 रुपये आहे, त्यामध्ये मजुरीचा खर्च 50% आहे आणि 50% बियाणं, खतं, पेस्टिसाइड, तणनाशक याच्यावर होतो. शेती हा व्यवसाय जर तुम्ही मांडला तर जसं दुकान तुम्ही व्यवसाय मानता आणि दुकानाचं गाळं तुम्ही भाड्यानं घेता, त्याला भाडं देता 5,000 रुपये, 10,000 रुपये महिन्याचं, तसं शेतीलाही व्यवसाय मांडला तर शेतीचंही एका एकरचं भाडं.
मित्रांनो, सॉरी, कालचा ब्लॉग आपला कंटिन्यू झाला नाही, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये अर्ध्यातून लाईन चालली गेली, त्यानंतर मग समोरचा आम्हाला इकडे तिकडे धावपळ करावं लागली, त्यामुळे काही होऊ शकलं नाही. तर आजचा दुसरा दिवस, आज 19 तारीख आणि आजसुद्धा असा भव्य मोठा कार्यक्रम आहे. तर कार्यक्रमाला टाईम असल्यामुळे आमच्या वंजारी फॅमिलीमधला लहान ब्रदर म्हणजे माझा छोटा भाऊ, त्याचा फोटोशूट आहे, त्याचा फोटो काढून द्यायचे आहे. इकडे भाई आपला सेटअप झालेला आहे. तर कॅमेरा आणला, त्याचे फोटो काढून देतो. हे साहिल भाऊचा कॅमेरा आहे, हे त्याचं विपन आहे साहिल भाऊचं. तर त्याचे फोटो काढून देतो आणि आपला समोरचा व्लॉग कंटिन्यू करतो. ठीक आहे, बघू शकता आमचे सुनील भाऊ आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आता आपण पोहोचलो. जय गुरुदेव. तर आज आपला व्लॉग आता सुरू झालेला आहे. आपला दुसरा दिवस हा 19 तारखेचा. पूर्ण प्रोग्रामचं पूर्ण आमच्या इथं आजी काकू वगैरे सगळे आलेले आहे इकडे. बघू शकता तुम्ही, कार्यक्रमाला सुरुवात होऊन राहिलेली आहे आपल्या. तर आता आपलं ते दिंडीचं तुम्हाला कशा प्रकारे सजावट झाली ते तुम्हाला दाखवतो. तर या आपल्या कार्यक्रमामध्ये महाप्रसादाची सुद्धा सुविधा केलेली आहे, म्हणजे मसाला भात सुद्धा आहे आज, बघू शकता. आचार्य आमचे मिनात मामा आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले अभिजित बोबडे बघू शकता. आणि हे सूरज इंगडे यांच्या हातात उद्घाटन होणार आहे महाप्रसादाचं, म्हणजे टेस्टिंगसाठी यांनी बोलवलं आहे बाहेरून. हे ऑस्ट्रेलियाहून आलेले आहे आजची मॅच सोडून, आणि हे साऊथ आफ्रिकेचे आहे.
मॅच भारतातच आहे ना.
हो. वंदनीय राष्ट्रसंत tukdojimaharaj की, बोलो गाडगे Maharaj की. चालू करा.
चालू कर प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ चालू कर. मित्रांनो, ही आहे आपल्या भारतातली संस्कृती आणि खास करून हे संस्कृती आपल्या खेडेगावात आजपर्यंत टिकून आहे. आणि हे आपल्या गावात जेवढे सुद्धा जुनी पिढी आहे त्यांच्याकरता ही संस्कृती टिकून आहे. नवीन पिढीला काहीच याच्याबद्दल अनुभव नाही आहे. तर खास करून संस्कृती वाचवण्याचा प्रयत्न करा. जोत जोत गा देवा, कापराची जोत जोत गा देवा, चढते लाय लाय लाई गा देवा, चढते लाई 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 गा देवा.
आवाज खंजरी का सबको सुना दिया था, Tukdojibaba तुमने भारत जगा दिया था. अरे आवाज खंजरी का सबको सुना दिया था. अरे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. तरी सर्व आपल्या समितीतले उपस्थित पदाधिकारी आपापले काम वाटून घेऊन हे काम पूर्ण कार्यरत करत आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण असं ग्राउंड भरलेलं आहे, चटई वगैरे टाकून व्यवस्थित असं व्यवस्थितरित्या हाताने घेऊन त्यांच्या समोर देत आहे. आम्ही जवळ जाऊन वाटत आहे. म्हणजे सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापले काम नियोजितपणे असं कार्यरत करत आहे. खरंच मी माझ्या समितीचे मनापासून आभार करतो. मित्रांनो, खाराभात खाण्याकरता मी सुद्धा सुरुवात केली आहे. खूप भूक लागली आहे जोराची. घाम, हिवाळ्यात सुद्धा गरमी होत आहे, एवढं बेकार.
मित्रांनो, बघू शकता इथं आमचा भात वाटा झालेला आहे सुंगडी आणि स्टँड भाऊ नवीन गाडी घेतली आहे, अभिनंदन. मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं तुम्ही मर्सिडीज घेतली होती, इथं XL 100 घेतली आहे TVS ची भावना, अभिनंदन स्टँड भाऊ. तर मित्रांनो, हा तर आपला कार्यक्रमाचा दुसरा टप्पा पार पडत आहे, मतलब म्हणजे जाहीर कीर्तनाला सुरुवात होत आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो कसं कशा प्रकारे सुरू होतं काय होत. श्री सुखदास गाडेकर Maharaj मोजरी अमरावती यांचे कीर्तन चालू झालेलं आहे बघा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरास. गुरुदेव ऐसी हो दया, जग का अंधेरा दूर हो, सद्धर्म सूरज की प्रभा से कर्म सारे चूर हो. अध्यात्म विज्ञान से सहयोग से सब हो सुखी, सहयोग समता से. मेरे प्यारे सुंदर भारत पर, मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन के नजर ना लगे. अरे तो भारत के इस आजादी पर परदेसी नजर ना लगे. अरे मुश्किल से
मित्रांनो, तुम्हाला आजच्या युगामध्ये एक समजायला येतच आहे, जर कुठे गौतमी पाटीलसारखा डान्स जर आला तर लाखोची भीड राहते, 100-200ची भीड राहते. पण आज इथे आपल्या गावामध्ये एक चांगला असा शिक्षण म्हणजे चांगलं सामाजिक ज्ञान देण्यासाठी जे आलेले आहे बाहेरून लोक, त्यांचं शिक्षण घेण्यासाठी गावातली जी उपस्थिती बघा, आवडच निर्माण नाही आहे. जे पहिल्याच्या लोकांमध्ये होती 200, 300, 500 लोक राहायचे, रात्र रात्र जागे राहायचे, आता त्या लोकांमध्ये दिसत नाही आहे. बघा तुम्ही.
कर्तव्यशील हो, धन उद्योग बढ़ाने, सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति बढ़ाने, ब्रह्मचर्य अध्यात्म दैवी गुण घर घर में प्रगटाने, सारा भारत रहे शिपाए शत्रु को दर्शाने, तुकड़िया दास कहे स्फूर्ति हो, सबको भक्ति कराने, विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा, तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा. कार्यक्रमाच्या शेवटी जयघोष घेण्याची पद्धती आहे की श्री गुरुदेव की म्हणेल, भारत के जवानों की म्हणेल, भारत के किसानों की म्हणेल. आपण भारदस्त आवाजात जय म्हणावं. श्री गुरुदेव की जय.
जय.
थोडा ढिला आवाज आणि चारचा आवाज पाहिजे. भारत माता की वंदनीय राष्ट्रसंत Tukdoji maharaj की भारत के जवानों की भारत के किसानों की सब साधु संतन की आपके आनंद की मी तुम्हाला जय गुरु म्हणेल, तुम्ही मला जय गुरु म्हणा.
जय. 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 जय.
जय गुरु.
जय गुरु.
एवढा ढिला मोठा आवाज, जय गुरु.
जय गुरु.
कार्यक्रम संपला. जा आता आम्ही फक्त 10 मिनिट या ठिकाणी थांबू, 11 मिनिटाला निघून जाऊ. त्यांना ग्रामगीता लागेल, टोपी लागेल, सक्रियपाठ लागेल, त्यांनी घेऊन जा. जय गुरु.
जय गुरु. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेले आहे 11. तर इथं आपलं कीर्तन संपलं असं मी जाहीर करतो. आणि हां, तर हा व्लॉग खूप मोठा होत असल्यामुळे याच्यातले काही जे शॉर्ट क्लिप आहे ते छोटे छोटे केले. तर हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटासुद्धा प्रेस करा. जय गुरुदेव. असेच जुळून राहा. भेटू पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.